आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंजवाड आज सर्वत्र जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पटसंख्येवर खूप मोठा परिणाम होत असून विद्यार्थ्यांना दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी मुंजवाड ग्रामपंचायतीने एक पाऊल पुढे येत सहकार्याच्या माध्यमातून गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंजवाड तसेच गावातील वस्ती शाळा येथे इयत्ता पहिली ते चौथीमध्ये प्रवेश घेणाऱ्या ग्रामस्थ पालकांची मिळकतीची घरपट्टी व पाणीपट्टी संपूर्ण माफ करण्याचा एकमुखी ठराव मुंजवाड ग्रामपंचायतने केलेला आहे. या समाजाभिमुख निर्णयाचे सर्व वर ग्रामस्थांनी स्वागत केले असून तालुक्यातून ग्रामपंचायतचे कौतुक होत आहे. या उपक्रमामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या नक्कीच वाढेल असा आशावाद शाळेतील सर्व शिक्षकांनी केला आहे. मुंजवाड जिल्हा परिषद शाळेची नुकतीच मॉडेल स्कूल म्हणून निवड झाली असून या शाळेत सर्व विद्यार्थ्यांना संगणक शिक्षण मिळावे यासाठी संपूर्ण अशी अद्ययावत संगणक लॅब असून ई लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण दिले जात आहे. ही शाळा एक नव उपक्रमशील शाळा म्हणून मुंजवाड जिल्हा परिषद शाळेची ओळख आहे. नुकतीच मॉडेल स्कूल म्हणून निवड झाली असून या शाळेत सर्व विद्यार्थ्यांना संगणक शिक्षण मिळावे यासाठी परिपूर्ण अशी अद्ययावत संगणक lab, L E D smart panel, संगीतमय परिपाठ, स्नेहसंमेलन इत्यादी उपक्रम राबवण्यात येत आहेत. यावेळी ग्रामपंचायत मुंजवाड येथे सरपंच मोहन शेवाळे, ग्रामपंचायत सदस्य व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरी जाधव, खंडू पिंपळसे, गणेश जाधव, प्रदीप जाधव, वैशाली जाधव, पल्लवी जाधव, अंजनाबाई पगारे, प्रिया बच्छाव, विठाबाई ठाकरे, उल्हास जाधव, भिका जाधव, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी गायकवाड, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक सोपान खैरनार, विजय चौरे, सीताबाई पगार, मधुमती पगार, रंजना पवार, पाडगण शाळेच्या मुख्याध्यापिका सरला जाधव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष घनश्याम जाधव, सदस्य विठोबा पवार, भावेश जाधव आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.
मुंजवाड गावाची गावाच्या वतीने गावातील विद्यार्थिनी व श शाळा कायम टिकायला पाहिजे, पटसंख्या वाढायला पाहिजे, या अनुषंगाने आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने सरांना एक लेटर देतो आहे की जो शाळेत मुलं टाकेल तर त्याला घरपट्टी व पाणीपट्टी एका वर्षासाठी माफ राहील. आणि सर्वांना मी सांगू इच्छितो की सर्वांनी आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलं टाकावे. अतिशय सुंदर असा स्टॉप आहे, शिक्षक खूप सुंदर शिकवता. सर्वांनी याकडे लक्ष देऊन आणि ह्या योजनेचा लाभ घ्यावा ही ग्रामपंचायत वतीने मी विनंती करतो.